BULDHANA Lok Sabha सार्वत्रिक निवडणुकीमध्ये प्रतापराव जाधव यांना तीन लाख एकोणपन्नास हजार आठशे सदुसष्ट मतं मिळाली आहेत. त्यांचे प्रतिस्पर्धी नरेंद्र दगडू खेडेकर यांना तीन लाख वीस हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी मतं मिळाली आहेत. एकोणतीस हजार चारशे एकोणऐंशी मतांनी प्रतापराव जाधव हे विजयी झाले आहेत. गेल्या पंधरा वर्षात खासदार म्हणून जिल्ह्यामध्ये मी लोकांशी ठेवलेला संपर्क, लोकांची केलेली कामं आणि लोकांशी निर्माण झालेले संबंध याची पावती लोकांनी या मतदानाच्या माध्यमातून मला दिलेली आहे. नरेंद्र मोदीचा अपप्रचार हा मोठ्या प्रमाणामध्ये केला गेला होता. शेतकऱ्यांच्या शेतमालाला कमी असलेला भाव इत्यादी अनेक गोष्टींचा रोष लोकांच्या मनामध्ये नक्की होता आणि तो मतदानातून प्रगट झालेला दिसतोय, अशी प्रतिक्रिया नवनियुक्त खासदार प्रतापराव जाधव यांनी दिली आहे.
अ, चौथ्यांदा म्हणजे चौकार अ, मारला आणि प्रतापगड या ठिकाणी अभेद्यच आहे, काय प्रतिक्रिया असणार?
अ, खरं म्हणजे गेल्या पंधरा वर्षात खासदार म्हणून जिल्ह्यामध्ये मी लोकांशी ठेवलेला संपर्क, लोकांशी केलेली कामं, लोकांशी निर्माण झालेले संबंध आणि विशेष म्हणजे मोठमोठी विकासाची कामं, नॅशनल हायवे असतील, समृद्धी महामार्ग असेल, नदीजोड प्रकल्प असेल, खामगाव जालना रेल्वे मार्ग असेल, त्या ठिकाणी मोबाईल अ, टॉवर ज्या ठिकाणी नेटवर्क येत नाही त्या ठिकाणचे एकशे अठ्ठ्याण्णव अ, मोबाईल टॉवरचे म्हणजे जे काही केंद्र सरकारच्या माध्यमातून कामं केली त्याची पावती अ, लोकांनी या मतदानाच्या माध्यमातून या ठिकाणी मला दिलेली असं मला वाटतं.
अ, नरेंद्र.